दिनांक सात दहा दोन हजार चोवीस लौकी येथे शिरपूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार काशीरामजी पावरा यांच्या हस्ते विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. पंचवीस पंधरा मध्ये कॉन्क्रीट रोड होली चौक ते रामदेव बाबा मंदिरपर्यंत पंधरावा वित्त आयोगातून अंडरग्राऊंड गटारी दोन ठिकाणी त्यांचे उद्घाटन आमदार साहेबांच्या हस्ते झाले. या प्रसंगी सरपंच अक्काबाई भील, उपसरपंच समाधान पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम भील, आसाराम भील, वत्सलाबाई भील, मीनाबाई देशमुख, सानुबाई भील, ज्योती भील, युवराज वाघ, ग्रामसेवक आर के पाटील, पोलीस पाटील भोजू भील, पिंटू भील, जयपाल सर, हिरामण भाऊसाहेब, डॉक्टर चुडामन वाघ, डॉक्टर मोतीराम पाटील, रतिलाल आबा, भिवा बंजारा, अशोक राजपूत, दिनू बापू, किशोर राजपूत, दगडू नाना, मनोज भील, संतोष बंजारा, आनंद भील, सागर भील, नेहरू भील, भगवान वाघ, छोटू बंजारा, भूषण पाटील, दादा पाटील, राजपाल सर, दादा बंजारा, आलम बंजारा, सोनू पाटील, आबा पाटील, पवन पाटील, बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन जयपाल सर, किशोर सर यांनी केले.